सह्याद्रीची पर्वतरांग आणि भीमाशंकरच्या लगतचं जंगल. हा डोंगर आहे जुन्नर तालुक्यातील हातवीज गावातील आणि पलीकडचा जो डोंगर तुम्ही पाहताय, जिकडनं धूर येतोय, तो डोंगर आहे आंबेगाव तालुक्यातील डोन या गावचा. इथं मागं काहीतरी दिसतंय, पाहूयात जरा जवळ जाऊन. हा रस्ता आहे कोकणकड्याच्या बाजूनं जुन्नर आणि आंबेगाव तालुक्याला जोडणारा आणि या कच्च्या रस्त्यावरनं एक जीप गाडी येते तिकडनं. आणि मगाशी जी आपण छोटीशी हालचाल पाहत होतो ती म्हणजे ही पहा इकडनं आलेली मोटरसायकल आहे. अर्नेस्टोची जंगलातली धमाल पाहण्याआधी वाऱ्याचा वेग किती आहे तो पहा. हिरव्या गर्द झाडांबरोबरच वाळलेलं गवत कसं डोलत आहे ते पहा. उन्हाळा म्हटला की रानमेव्याचा बहर असणारच. आंबे कसे लगडत आहे ते पहा. अर्नेस्टो कुठं चाललाय? सरा घेऊन चाललाय. हिरड जोडतो की काय? हे आहे हिरडीचं झाड. सह्याद्रीच्या या पट्ट्यातील आदिवासींच्या उत्पन्नाचं प्रमुख साधन.
बाबा, मी बी ना, मी त्या खांदीवर बी चढू शकतो. त्या खांदीवर मी फोटो काढ. बघ मी कोणत्या कोणत्या खांदीवर चढतोय आणि बघ कशा आपटतोय त्या खांदीवर. आपट आपट होत आहे, पण आपटा आपट आपट केलं ना का मग वरती चालत आहे माणूस तिथून.
काय माकडासारख्या उड्या मारतोय रे?
इथं हातून पकडलं जातो, बघून नाही काढलं मी. बाबा, धर धर.
टाक इकडं.
आता चल दुसरा फोटो काढ, दुसरीकडचा फोटो काढ. चल आता दुसरीकडचा फोटो काढ पप्पा. त्या खांदीवरचा फोटो काढायचा आहे. खांदीवरचा फोटो काढायचा नाही पप्पा. आता नको काढ, थांब जरा मला खांदीवर चालू दे मग का. मला शिकवलंय मी खांदीवर चालायचा. चला खिल्ल
मागं दगड
आ
दगड आहे पाठीमागं.
बाबा मी इथून उडून तिथं जाऊ, पण मला त्या खांदीवर चालता नाही येत. पप्पा त्या खांदीवरचा आता फोटो नको काढाया. त्या खांदीवरचा काढायला लागला. त्या खांदीवर मी बरोबर चालतो, त्या खांदीवर नाही ना चालते ना मला. अजून मला ना त्या खांदीवर चालता येईल असं शकतो. त्या खांदीवर बाबा जा खिल्ड खिल्ड खाण्यासाठी मी हवा आई आलो, हवा येते अशी हवा. हा हलत आहे ना मग पप्पा. हवा आली का? हवा सुटली ना पप्पा? आपल्या इकडं हवा सुटली ना आता.
खांदीवर दिसतील ना, खांदीवर चालला का दिसेल. चलो, आता दुसऱ्या खांदीवरच्या काल फोटो. हा पप्पा, मग तो ह्या खांदीवर चढवशील का? कायले पप्पा, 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 मग त्या खांदीवर चलवशील त्या तिकडच्या? चल आता त्या दिवशीला खांदीवर चालायचं आहे आपल्याला. आता दुसऱ्या खांदीवर चालायचं. निंगी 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 निंगी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.